आणि मित्रांनो म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी आर एस एस ला थांबू शकणार असेल जर कोणी ला हरवू शकणार असेल आणि जर कोणी मनुवादाला अंगावर घेऊन त्याला हरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त, फक्त या देशातले आंबेडकर वादी आहेत त्याच्यापेक्षा अजून कोणामध्ये दम नाही आणि संविधानाचा सन्मान करायला संविधानाचा गौरव करणारा आणि संविधानाची बाजू घेऊन लढणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे तो फक्त एकच नेता आहे ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आणि कोणताही मुद्दा असो कोणतंही आंदोलन असो वंचित बहुजन आघाडी लढत राहत आमचा एक आमदार खासदार नाही आमचा एक मंत्री नाही संत्री नाही तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करण्यासाठी मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला गेराव घालून हो लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लढतीये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईमध्ये एसआरएच्या विरुद्ध मोर्चा काढणं अडाणीच्या मिरिट्याच्या विरुद्ध मोर्चा काढणं प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं गायरांच्या विरुद्ध मोर्चा काढणं कंटाटी भरतीच्या विरुद्ध मोर्चा काढणं जर कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले अजून कोणी करू शकलेलं नाही दुसऱ्या बाजूला इथे उभं राहून बोलतो त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो कि जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या भोंग्यामधली हवा काढायचं काम हे वांची बहुजन आघाडीने केलं होतं जेव्हा टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात येत होत टॉर्चर करण्यात होत तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोमध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला चॅलेंज दिला होता दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला आर एस एस ला, ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता की इकडचे मुस्लिम पोरं तर फक्त स्टेटस ठेवतात आमच्या स्टेज वरती टिपू सुलतानचा फोटो आहे बाळासाहेब औरंगजेबच्या मजारीवरती गेलेत तुमच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ऍक्शन घेऊन दाखवा आणि एका बाजूला अजून एक धर्मांध ताकद आहे जी बाळासाहेबांचा औरंगजेबच्या मजारीवरचा फोटो काढते आणि काय झालं की बाळासाहेबांचा तो औरंगजेबावरचा फोटो पुढे काढते या कट्टर हिंदुत्ववादी लोकांना या धर्मांध लोकांना मला एकच गोष्ट आठवण करून द्यायची की तो कोरोना काळ आठवा जेव्हा या महाराष्ट्रामधली आर्थिक परिस्थिती ढासळली होती आणि या महाराष्ट्रामधले सगळे मंदिर बंद पडली होती तेव्हा हे तेच बाळासाहेब होते ज्यांनी मध्ये विठोबाच्या मंदिरवरती आंदोलन केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामधले मंदिर चालू करून देणारे हिंदू नागरिकांसाठी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरच होते आणि म्हणून मी म्हणतो की आम्ही सर्वांसाठी लढतो कोथरूड पुले आपल्याला माहिती असेल सोमनाथ सूर्यवंशींबद्दल काय झालं आपल्या सर्वांना माहिती असेल पण पोलिसांना धारेवरती धरून काळा कोर्ट स्वतः चढवून कोर्टामध्ये जाऊन कोथरूड मधल्या त्या तीन मुलींना आणि सोमनाथ सूर्यवंशींना जर कोणी न्याय मिळवून दिला असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होती